निघणार आहे. त्याचा आत्ताच सकाळची आठ वाजता आम्ही शेवटची आढावा बैठक घेतली. विभागीय आयुक्त आणि सगळे कलेक्टर आणि सीओ, एस पी सगळे सहकारी होते आणि त्यामध्ये तिथं प्रश्न विचारण्यात आला की बाबा तुम्ही तिथं काही अनुदान दिलं नाही का? मी आत्ताच विभागीय आयुक्तांना सांगितलं, मी पण माहिती घेतली. ग्रामविकास विभागाने मागील वर्षी तीन जिल्हा परिषदा त्याच्यात येतात, पुणे, सातारा आणि सोलापूर. या तिन्ही जिल्हा परिषदेने मागणी की जी केलेली होती एकतीस कोटीची, ते सर्वच्या सर्व पैसे आपण ग्रामविकास विभागाकडनं, शासनाकडनं त्या जिल्हा परिषदांना पोहोचलेले. त्याच्यानंतर चालू वर्षी तीन जिल्हा परिषदेने मागणी केली छत्तीस कोटीची, आतापर्यंत आम्ही वितरण केले पंच्याहत्तर टक्क्याप्रमाणे सत्तावीस कोटी. राहिलेले पैसे आम्ही त्या बाबतीमध्ये देऊ, कारण हा वारकरी संप्रदायाचा एक आगळा वेगळा मोठा सोहळा आहे आणि तो अतिशय उत्साहात, आनंदात अनेक वारकरी, अनेक समाज त्याच्यामध्ये सहभागी होत असतो आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे, हीच राज्य सरकारची, मुख्यमंत्र्यांची, आमची सगळ्यांची भूमिका आहे. तसंच नगरविकास विभागाकडनं आम्ही पंढरपूरला अनुदान देतो. मागच्या वर्षीचं पंधरा कोटी रुपये दिलेले आहेत, यावर्षी साडेसतरा कोटी रुपये आहेत, त्याच्याबद्दलच्या पण सूचना दिलेल्या आहेत. सोमवारी त्याबद्दलचे आदेश निघतील, कारण आज आणि उद्या सुट्टी आहे. त्याचबरोबर मागील वर्षी सर्व दिंड्यांना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना त्यांनी वीस हजार रुपयाप्रमाणे दिंड्यांना रक्कम द्यायची. मानाच्या दहा पालख्यांशी संबंधित असणाऱ्या दिंड्या, त्याची नोंदणी आमच्याकडे बाराशे दिंड्यांची झाली आणि त्यांना आम्ही वीस हजार रुपयाप्रमाणे पैसे दिले. आता या वर्षी पण जी आर सोमवारी काढायच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यातनं ह्या मानाच्या ज्या पालख्या आहेत त्याही नोंदणी केलेल्या दिंड्यांना वीस प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याच्या बद्दलचा निर्णय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या मंत्रिमंडळांनी घेतलेला आहे. आज पेपरला बातमी आली, मला नीलमताईंनी पण सांगितलं, दादाजींनी सांगितलं, अण्णांनी पण, बनसोडेंनी सांगितलं, दादा अशी बातमी आली, म्हणून त्या बातमीच्या बद्दल समज गैरसमज माझ्या महाराष्ट्रातल्या सहकाऱ्यांचा, वारकऱ्यांचा किंवा पालखी सोहळ्यामध्ये मनापासून जीव ओतून काम करणाऱ्या सर्व मान्यवरांचा त्यांचा होऊ नये म्हणून ह्याबद्दल मी सगळी पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, एकंदरीतच पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पी एस सी म्हणजे हेल्थ सेंटर, प्राथमिक हेल्थ सेंटर, त्यामध्ये ज्या उपक्रमांचं आज उद्घाटन झालेलं आहे, जिल्हा परिषदेमध्ये पण आपण काही सहकाऱ्यांना पुरस्कार दिलेला आहे. खरं आमचं म्हणणं होतं की भाषण झाल्यावर पुरस्कार सुरू करायचे, पण पन्नास टक्के पुरस्कार दिलेत. माझं भाषण झाल्यावर बाकीचे पण पुरस्कार देईल. आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पी एस सी या उपक्रमाचं उद्घाटन झालं असं सुरुवातीला जाहीर करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या ज्या माझ्या शिक्षकांना गौरवण्यात आलेलं आहे आणि राहिलेल्यांना येणार आहे त्या गुरुजनांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो. एक विनंती करतो की हे सातत्य टिकलं पाहिजे. आत्ताच दादाजी भुसे किंवा माझ्या आधी आमच्या नीलमताई बोलल्या, आज शिक्षणाच्या करता आम्ही जेवढा काही जबाबदारी उचलायला पाहिजे राज्य सरकारने, आमच्या शिक्षण विभागाने, त्या सगळ्या जबाबदाऱ्या राज्य सरकार उचलतंय, महायुतीचं सरकार उचलतंय. त्या संदर्भामधली जवळपास तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, अंगणवाडीपासून पार ग्रॅज्युएट पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत ह्या सगळ्या कामाच्या करता हे तुमचं आमचं राज्य सरकार एक लाख कोटी रुपये खर्च करतं. एक लाख कोटी. मी अर्थसंकल्प सादर केला तो सात लाख वीस कोटीचा केला, त्याच्यात एक लाख कोटी आपण ह्या कामाला देतो आणि आम्ही उपकार करत नाही. शेवटी मुलं मुली शिकली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच मगाशी डुडीचा उल्लेख करण्यात आला आमच्या जिल्हाधिकाऱ्यांचा, किंवा त्यांनी सांगलीला हा कार्यक्रम चांगला राबवला, सातारला राबवला, त्याच्यानंतर मी त्यांना पुण्यामध्ये आणलं. आता मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून गजानन पाटलांच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, त्यांनी पण त्याच्यामध्ये मनापासून लक्ष घातलेलं आहे. जिल्हा परिषदेची पूर्ण टीम आणि शिक्षण विभाग, आमचा प्राथमिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग हा सगळा तिथं मदत करतोय. आज आमच्या एनजीओ सी एस आरचा निधी हा चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी खर्च केला जातोय. ही पण गोष्ट महत्वाची आहे. लोकांच्या पर्यंत पोचलं पाहिजे हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. आज तुम्ही बघा, एवढे सामंजस्य करार माझ्या माहितीप्रमाणे राज्याच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये झाले नाही, ते आज आपल्या सर्वांच्या साक्षीने झाले. हे मी सीईओ आणि त्यांच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. विभागीय आयुक्तांचं आमचं लक्ष आहे, कलेक्टरचं आमच्या लक्ष आहे, आम्हा लोकांचं सगळ्यांचं लोकप्रतिनिधींचं लक्ष आहे आणि मी पण पालकमंत्री म्हणून बारकाईने तिथं लक्ष देतो. माझी तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की सरपंच आणि ग्रामपंचायत यांनी शाळेची जबाबदारी घेतली पाहिजे.
मी अनेकांचं जिथं चांगलं काम चाललंय त्यांना विचारतो, म्हणतात दादा जसं आर आर पाटलांनी त्या काळामध्ये लोकसहभाग, लोकवर्गणी आणि राज्य सरकार असं हे सगळ्यांचं श्रमदान, ह्या सगळ्यांची सांगड घातली म्हणून स्वच्छता अभियान, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान राज्यामध्ये चांगल्या पद्धतीनं राबलं आणि त्याची नोंद केंद्राने घेतली. केंद्राने पण स्वच्छ भारत अभियान राबवलं. हे कशामुळं लोक चळवळ ती झाली पाहिजे, तशा पद्धतीनं आपल्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये पण घडली पाहिजे. आमच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी फार त्याच्यात लक्ष घातलेलं आहे. परवाच मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, आम्ही समृद्धी महामार्गाच्या टनेलच्या उद्घाटनाच्या करता एकत्र मुंबईवरून नाशिकला गेलो. त्यावेळेस आमची विमानात हीच चर्चा चाललेली होती. ते काही गोष्टी सांगत होते, मी एकनाथरावजी आणि देवेंद्रजी ती मान्य करत होतो, तुम्ही पुढे जा, आम्ही सगळं सरकार तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही अजिबात हयगय करू नका, पारदर्शकता वाढवा, दर्जा वाढवा, गुणवत्ता वाढवा. त्यामध्ये अजून काही अडचणी असतील, त्यांनी सांगितलं की बाबा मी याच्यामध्ये काही बचत करू शकतो माझ्या सगळ्या टीमला विश्वासात घेऊन. त्यांना त्यांनी आम्हाला सांगितलं मी पाच हजार कोटीची बचत करू शकतो. त्यांना तोंडावर विचारा, आम्ही तिघांनी कबूल केलं, तेवढी हजार कोटीची बचत झाली तर तेवढे हजार कोटी ऍडिशनल तुमच्या विभागाला आम्ही देऊ. म्हणजे बचत केली म्हणून काही ते आम्ही आमच्याकडे नाही ठेवणार, शेवटी जे बचत करतात त्यांना दिलं पाहिजे. आम्ही ज्यावेळेस तुमच्याकडनं शिक्षकांना अपेक्षा करतो त्यावेळेस तुम्हाला पण इन्फ्रास्ट्रक्चर असलं पाहिजे ना. आज पण काही काही माझ्या सहकारी मित्रांनी, दादा आमच्या खोल्या जरा खराब आहेत. आज आता डीपीसी, आपली मोठी डीपीसी आहे, चौदाशे कोटीची डीपीसी आहे, त्याच्यामध्ये अंगणवाडीच्या खोल्या, प्राथमिक शाळेच्या खोल्या ह्याला आपण अग्रक्रम देतोय. तसंच सीएसआर मधनं मोठ्या प्रमाणावर हा निधी कसा मिळवता येईल तो आपण प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय आणि चांगल्या प्रकारे एनजीओज आणि ह्या कंपन्या प्रतिसाद देत आहेत. आणि त्याच्यामुळं ग्राम सरपंच आणि ग्रामपंचायत किंवा आता मी काही ग्रामस्थ माझ्या भोर तालुक्यातले, माझ्या खेड तालुक्यातले बघत होतो, ते आलेले आहेत. त्याच्याबद्दल मला सांगायचं की जिल्ह्यात सर्व सरपंच आणि ग्रामपंचायतींनी शाळेची जबाबदारी घ्यावी, ग्रामसभेमध्ये शाळा कामकाजाचा आढावा घ्यावा, शाळेला त्या ठिकाणी मदत करावी, प्रत्येक गावात शैक्षणिक मेळावे घ्यावेत. आता इथं आमचे पुलकुंडवार विभागीय आयुक्त आहेत, त्यांचं प्राथमिक शिक्षक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तिकडं नांदेडला झालं, कंधार तालुक्यामध्ये. त्यांनी आता मला शाळा दाखवली. आम्ही दोघं येताना माझ्याबरोबर चंद्रकांत दळवी सेक्रेटरी म्हणून रिटायर झाले, ते आता रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन आम्ही त्यांना केलं. निढळचं नव्याण्णव सालचं निढळ आणि दोन हजार पंचवीस सालचं निढळ कसं बदलत गेलं, कसं ग्रीनरी वाढत गेली, कसं शिक्षणाचा दर्जा सुधारत गेला. शेवटी हे एकट्या पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा शिक्षण विभागाचं काम नाही, तर आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आम्ही तर तयारच आहोत, आमची ती जिम्मेवारीच आहे. मी टाळतो असं समजू नका. प्रत्येक गावामध्ये शैक्षणिक मेळावे घेतले गेले पाहिजे, त्याशिवाय लोकांना ह्याचं गांभीर्य लक्षात येत नाही. जर पूर्वीचे समजा पुलकुंडवार त्या शाळेमध्ये शिकलेला आज विभागीय आयुक्त झाले, उद्या सेक्रेटरी होती, तर असे जे कोणी वेगवेगळ्या क्षेत्रात मान्यवर त्या शाळेतनं बाहेर निघालेले आहेत आणि आज अतिशय उत्तम पद्धतीनं देशाचे या एकंदरीत कामकाजामध्ये त्यांचं योगदान आहे, अशांना पण आपण विनंती केली की तुम्ही तुमच्या शाळेला काही मदत करा, तर हे लवकर पूर्णत्वाला जाईल असा मला विश्वास आहे. शिक्षकांनी देखील त्यांची जबाबदारी ओळखून गुणवत्ता वाढीचा काम केलं पाहिजे. शेवटी कसं आहे, मगाशी गजानननी सांगितलं गुरुजन आणि बाकीच्या सगळ्या बाबी, त्याच्याबद्दल आमचं कुणाचंच दुमत नाही, पण ते सगळं काम करण्याच्या दृष्टिकोनातनं आपण तिथं लक्ष तेवढंच देण्याची गरज आहे. असं मला ते हे दे रे माझं ते दादाजींच्याकडे. मगाशी दादाजी मला नेहमी सांगतात की दादा, माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये केशव गावित म्हणून एक शिक्षक आहेत, आदिवासी समाजाचे शिक्षक, आणि त्यांनी जिथं त्यांचं पोस्टिंग आहे त्या शाळेमध्ये विद्यार्थी होते सहा, आज तिथली संख्या त्यांनी केली एक्कावन्न. हिवाळी पाडा गावाचं नाव, पाडाच आहे, गाव नाही पाडा, तांडा पाडा आपण म्हणतो तो, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. काम मोठं, तुम्ही म्हणाले काय आम्हाला आज सांगतोय हो, तीनशे पासष्ट दिवस ते तिथं काम करतात. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आमच्या दादाजींनी सांगितलं तसं तेराशे पन्नास पर्यंत पाढे पाठ आहेत. आजच्या मुलांना पाढेच पाठ नाही आहेत. पाढे जर विचारले तेवीसचा एकोणतीसचा तर येत नाही, कॅल्क्युलेटर काढतात आणि ती बघतात. ही अवस्था आहे. आमच्या वेळेस तसं नव्हतं, तीस पर्यंत पाढे यायचे. त्यांनी तर वर्तानच केला तेराशे पन्नास म्हणजे न भूतो न भविष्यती. आणि दोन्ही हातांनी मुलं लिहितात, डाव्या पण उजव्या पण, इंग्रजी पण मराठी पण. भारतीय राज्यघटनेचे शंभर कलम पाठ आहेत, सगळे नाही.